रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे. काल चालत चालत अगदी साडूंचा आणि मेहुणीचा आग्रहानुसार बरोबर अंतर चालत चालत विळद घाटापर्यंत आलो आणि विळद घाटापर्यंत आल्यानंतर सफल कृषी ॲग्रोचे मालक हरिभक्तपरायण किशोरजी महाराज जाधव हे घेण्यासाठी आले. आल्यानंतर बाहेरच जेवण केलं त्यांच्या आग्रहानुसार आणि जेवण केल्यानंतर या ठिकाणी आमचे साडूचं घर हरिभक्तपरायण संदीप महाराज भगत यांच्या घरी रात्री मुक्कामाची सोय खूप सुंदर अशा प्रकारे झाली. सकाळी लवकरच उठून चहा नाश्ता करून या ठिकाणावरून आता ताबडतोब निघायचे, बरोबर पावणे सात वाजलेले आहेत. तर अशा प्रकारे खरं तर व्हिडिओ काढण्याचा उद्देश जे सेवा करतात त्यांचा व्हिडिओ काढणं गरजेचं आहे. ह्या आठवणी नेहमी कॅमेऱ्यात कैद करणं माझं कर्तव्य आहे आणि आठवण आले की हे व्हिडिओ नुसतंच स्मरण नाही करायचे, व्हिडिओ पाहून आनंद व्यक्त करायचा हा खरं माझ्या दिंडीचा उद्देश ते. ओम साईराम, रामकृष्ण हरी. नेहमीच चांगल्या कार्याची सुरुवात हनुमंतरायाचे दर्शन घेऊन. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारे अंजनी सूता रामदूता प्रभंजना. शेंडी या गावातील खूप सुंदर असं जागृत देवस्थान हनुमंतरायाचं. हे मारुतराया तुला शीट कोटी कोटी प्रणाम. मारुतरायाचं हनुमंतरायाचं दर्शन घेऊनच पुढे प्रस्थान करायचं आहे. खूप सुंदर असं देवस्थान आहे.
मित्रांनो, आत्ताच या ठिकाणी बरोबर विळद घाटाच्या अलीकड एक एक ते दीड किलोमीटर या अंतरावरती आमचे लहाने साडू संदीप भगत आणि आमचे मेहुणीबाई प्रतिभाबाई संदीप भगत हे आत्ताच या ठिकाणी मला सोडून गेलेले आहेत. आणि आज चालण्याचा तिसरा दिवस. खरं तर दरवर्षीप्रमाणे मी आमच्या काजल दिदीच्या घरी मुक्कामाला थांबत असतो, पण साडूंचा न मेहुणीचा मावशींचा खूप आग्रह असल्यामुळे या इथपर्यंत जवळजवळ दरवर्षीपेक्षा दहा बारा किलोमीटर जास्त चालत यावं लागलं. आणि काल या ठिकाणूच मला घेण्यासाठी आमचे सफल कृषी ॲग्रो चे मालक हरिभक्तपरायण किशोर महाराज जाधव हे घेण्यासाठी आले आणि बरोबर महाराज आज काही करा पण आमच्यासोबत जेवण करा. मग रात्री बाहेरच जेवण झालं, एकदम शुद्ध शाकाहारी. त्यानंतर आम्ही चालण्याला सुरुवात केली. आणि बाबांचं नामस्मरण करत करत असं खूप सुंदर अशा थंडीमध्ये चालत चालत आज राहुरी राहुरी फॅक्टरीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आयुष्यात खूप सुंदर असे काही क्षण येतात आणि ते क्षण कॅमेऱ्यात कैद केल्यानंतर आलेल्या आठवणींना उजाळा देत आयुष्य खूप सुंदर पद्धतीने जगायचं आहे. सकाळी सहज उठल्यानंतर साईबाबांच्या अकरा वचनातील एक वचन आठवलं, माझा जो झाला काया वाचा मनी तयाचा मी ऋणी सर्व काळ. म्हणजे खूप सुंदर. त्यानंतर मग मोबाईलला साईबाबांचे अकरा वचनं सकाळ सकाळ पहाटे पाच वाजता ऐकत बसलो, खूप बरं वाटलं. आणि ओढ तर आहेच शिर्डीला दर्शन करायला जायची बाबांची. बाबांच्या कृपा आशीर्वादाने काल सुखरूप या ठिकाणापर्यंत पोहोचलो आणि आज परत त्याच ठिकाणापासून चालायला सुरुवात केली. तर मित्रांनो, ओम साईराम, जय श्रीराम, रामकृष्ण हरी.